आजच्या व्हिडिओमध्ये आपण बिटाची कोशिंबीर बनवणार आहोत. तर बिटाची कोशिंबीर बनवण्यासाठी मी इथे दोन बीटं घेतलेली आहे. सर्वात आधी आपण या बिटांना सोलून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला वरचा भाग कापून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या बिटांना असं सोलून घ्यायचं आहे. तर बघू शकता याच प्रकारे आपण हे दोन्ही बीटं सोलून घेऊया. दोन्ही बीटं सोलून घेतलेले आहेत. आता आपल्याला यांना उकळायला ठेवायचं आहे. तर उकडायला आपल्याला एकदम जास्त शिजवून नाही घ्यायचे आहेत. दहा मिनटं आपल्याला हे उकडायला ठेवायचे आहेत. दहा मिनटं झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि यांना पाण्यातून काढून थंड होऊ देऊया. काही वेळानंतर बघू शकता बीटं थंड झालेले आहेत. आता आपण यांना किसून घेऊया, म्हणजे ग्रेट करून घेऊया. तर बारीकवाल्या याच्याने ग्रेट करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे आपल्याला बारीकवाल्या याच्यानेच ग्रेट करून घ्यायचं आहे. याच प्रकारे आता आपण हे दोन्ही बीटं ग्रेट करून घेऊया. दोन्ही बीटं ग्रेट करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर मी इथे थोडं दही घेतलेली आहे, थोडं काळ्या मिऱ्याचं पावडर, त्याचबरोबर थोडा चाट मसाला घेतलेली आहे, अर्धा अर्धा चमच आहे. त्याचबरोबर जिरा मोहरी, दोन मिरच्या, कढीपत्ता आणि कोथिंबीर कापून घेतलेली आहे. आता आपल्याला या बिटाच्या किसामध्ये दही टाकून घ्यायचं आहे. दही टाकल्यानंतर चाट मसाला टाकायचा आहे, त्याचबरोबर काळ्या मिऱ्यांचा पावडर टाकायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मीठ मी इथे अर्धा चमच टाकलेली आहे. त्याचबरोबर आता आपल्याला इथे कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यांचा तडका तयार करायचा आहे. तर त्यासाठी मी इथे तेल गरम व्हायला ठेवलेली आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जिरा मोहरी टाकायचं आहे. जिरा मोहरी तडतडल्यानंतर हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत, त्याचबरोबर कढीपत्ता टाकायचा आहे आणि यांना छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे. हे सर्व छान असे फ्राय झाल्यानंतर आता आपल्याला हा तडका इथे टाकून घ्यायचा आहे. आणि बघू शकता बिटाची कोशिंबीर तयार झालेली आहे. थोडं मिक्स करून घेऊया आणि बघू शकता तयार झालेली आहे बिटाची कोशिंबीर.
खूपच चविष्ट लागते ही कोशिंबीर, त्याचबरोबर शरीरासाठी सुद्धा पोष्टिक असते. एकदा तरी या पद्धतीने ही बिटाची कोशिंबीर नक्की बनवा. तर आता आपण ही कोशिंबीर एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बघू शकता किती भारी लुक आलेला आहे, किती बघायला सुंदर दिसतंय. जितकी ही बघायला सुंदर दिसतंय तेवढेच खायला पण सुंदर लागते. तर एकदा तरी या पद्धतीने ही बिटाची कोशिंबीर नक्की बनवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.